पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
ते सांगून आले, नाना करते प्यार उन्हीसे कर बैठे.
नाना करते प्यार उन्हीसे कर बैठे. आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली, आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही. मूळ विसरला की तो हे देखील ऐतिहासिक आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेस आपल्यासमोर कोणीतरी उमेदवार उभा होता अध्यक्षपदासाठी,
राजन राजन साळवी.
कोण होतं? राजन साळवी होते. पण यंदा राजन साळवींना मतदारांनीच घरी बसवल्यामुळे दुसरं कोणी तुमच्यासमोर उभा राहायलाच तयार नाही. आणि त्या नाना बरोबर ना, आणि त्यामुळे म्हणून मी म्हणून मी आपले नाना पटोलेंचा आभार मानतो, कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली. पण ती गाडी अशीच, आणि याचं क्रे क्रेडिट तुम्हालाच आहे. किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे. आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत. बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. मीडियासमोर काय बोलत असतील ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
ते सांगून आले, नाना करते प्यार उन्हीसे कर बैठे.
नाना करते प्यार उन्हीसे कर बैठे. आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली, आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही. मूळ विसरला की तो त्यामुळे. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं राहुलजी साताऱ्याचे जावई आहेत. सातारा माझा जिल्हा आहे आणि माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे मला जिव्हाळा आहे त्या साताऱ्याबद्दल. दोन हजार बावीसमध्ये राहुलजी अध्यक्ष म्हणून आपण काम केलं आणि त्यावेळेस तो कसोटीचा काळ होता.
सुप्रीम कोर्टाने आपल्यावर महत्त्वाची जबाबदारी टाकली होती आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी टॉपचे वकील इकडे यायचे, काय काय या सर्व कायद्याचा किस काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याही वेळी आपण अत्यंत सखोल अभ्यास करून सचोटीने आणि शांतपणे निर्णय दिला. किती दबाव आणला तरी सुद्धा आपण तोल ढळून न दिला, संयम आपण ठेवला आणि न्यायाचा काटा चुकीच्या बाजूला झुकत नाही हे दाखवून दिलं. आणि तो आपण घेतलेला निर्णय तो योग्यच होता, कारण आता झालेल्या निवडणुकांमध्ये देखील जनतेने तोच न्याय दिला आपण दिलेल्या न्यायाला अनुसरून. अभिनंदन.
ऐकावं लागेल, पाच वर्ष ऐकावं लागेल.
तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना? नाना कसं आहे माहितीये का याच्यामध्ये नाना, बघा काय तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल कर होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही? आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला, त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार, आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार, त्यांचे ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा. आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मा हा मग नंतर बोलू का,
पाच वर्ष आहे का?
त्याच्यावर भाषण नाही होत, त्याच्यावर भाषण नाही होत,
त्याच्यावर भाषण नंतर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लोकसभेला नाना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आम्हाला.
भाषण नागपूरला.
किती? त्र्याहत्तर लाख. आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला सात मिळाले, तुम्हाला आठ मिळाले. मग आता आम्ही काय म्हणायचं?
ईव्हीएम घोटाळा होता का?
बरं, दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे, नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानता. लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे. आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास, दोन लाखाचा फरक. तुम्हाला किती मिळाले आम खासदार? एकतीस आणि आम्हाला सतरा. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट? बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती.
मग बुलेट.
तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा.